मित्रांनो नमस्कार, मी नाथाजी खवल. मी आज एक फॉर्म्युला दाखवणार आहे, ते पण मी पण यूट्यूबला बघितलेला आहे आणि एक नंबर आहे. ज्या व्यक्तीची वारंवार पोटाची गाठ सरकती किंवा नळं फुगतात त्यासाठी नंबर एकचा व्यायाम आहे आणि एकदम साधा आणि सोपा आहे. ना तांब्या लावायचा, ना तेल लावायचं, ना चोळायचं. तुम्ही बघू शकता. ही अशी उशी घ्यायची, उशी अशी टाकायची आणि टाकल्यानंतर आपण असं पोटावरती झोपायचं आणि हा एक दुसरा व्यक्तीला उशी आपल्या पाठीमागं आपल्या दोन्ही मांड्यावरती उशी ठेवायला लावायची दुसऱ्या व्यक्तीला आणि आपले जे हात आहेत असे ते दाढीखाली ठेवायचे आणि त्याला पूर्ण दोन्ही पाय दाबायला लावायचे पंधरा सेकंद. दाब दाब असं पंधरा सेकंद दाबून धरायचं आणि दाबून धरल्यानंतर बघा तुम्ही गाठ की एवढी उडती, पूर्ण जागेवर येऊन जाती आणि नळं एवढं ताणले जातात ते नळ कधीच फुगत नाही. रोज हा वर्कआउट करायचा रोज. एवढा ताण पडला मित्रांनो आता पोटावरती, भयानक पोट असं. ओके, धन्यवाद. एक नंबरचा फॉर्म्युला मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला लाईक आणि शेअर करा. मी स्वतः अनुभव घेतला तेव्हा हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.